1100 रुपये, 1150 रुपये, 1175 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये. कोणची सगळं रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये दिनेश मार्ग. 100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1300 रुपये, 50 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये डीएल मार्क. 1200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 बरोबर. दिनेश करा दिनेश. 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. अरे मार्क करा. 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये दिनेश मार्क करा. 1550 रुपये, 1600, बघ बघ, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये डबल टी करा. रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1550 डबल टी करा. रुपये, 1000 रुपये, 1100 टी करा. 800 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 1550 रुपये, 1555 टी करा. 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 RM करा. 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये. पांडू केवढे? हा. माल भारी माल एकदम. 1600 रुपये, 1600 रुपये डीएल करा. 1150 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये दिनेश करा. 400 रुपये, 500 रुपये, 600 करू घ्या. 100 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये के रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 50 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये. साडे करू का? 1450 रुपये, 1450 रुपये दिनेश मार्क. 1100 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये SPM मार्ग. 1300 रुपये. कोणची पडायची बघून घ्या. 1500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये. साडे करू का?
हा? लोक 1850 रुपये, 1850 रुपये SPM करा. 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये SPM mark करा. पुढे 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये SBT करा. चला, एस कॉर्नर काय बघून घ्या. 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये KP करा. 800 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये KP, 1200 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1500 रुपये, 25 रुपये, 1500. दादा बघा.
50.
हा? 50 रुपये. मांडू का? रुपये देऊ का दादा? हा, 1550 रुपये, 1550 रुपये पप्पू. हा? हा? 1600 रुपये दिनेश करा. 500 रुपये, 500 एसबटी करा. 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये एसबटी करा. हा, 900 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 दिनेश वर्ग करा. 500 एसबटी करा दादा बघा. रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये दादा बघा. 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये एसबटी करा. रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 55 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये डबल टी करा. 1100 रुपये, 50 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1350 दिनेश करा. 200 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 700 जे KP करा, KP. 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 700 करू घ्या. हा, 600 रुपये जाकीर करा. 200 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 700 RM करा. 1100 रुपये, 1200 रुपये, 25 रुपये, 1300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 दिनेश करा. काय म्हणू?